आधी ह्याला शिकवा, ह्याला शिकवा आधी. ए साहिल, त्याला, साहिल त्याला वाजून दाखव, साहिल वाजून दाखव, त्याला वाजून दाखव, वाजून दाखव, वाजून दाखव. ए पब्लिक, ए इकडे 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 येऊन बस, बसा बसा इथं बसा, इथे येऊन बसा, चला बसा इथं. हे बघा मंडळी, इकडे पब्लिक बसलेला आहे. चला, हे आपलं पब्लिक आहे आणि इकडे आपला प्रयास चाललेला आहे. साहिल सोबत आपले भाऊ मंडळी आहे. बघ बघ ये बघ. ए थांबा थांबा, ए थांब, वाजव वाजव, त्याला वाजव वाजव लवकर, ब्लॉग मध्ये वाजव वाजव. ए विवेक. हा चला चला. तर मंडळी कशी भजनाची तयारी चाललेली आहे बघून घेऊ शकता. ए तुम्ही बसा, तुम्ही बसा ना तिकडे, कसं बसा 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 रोहित. मंडळी आज आपल्या इथे सगळे भाऊ जमलेले आहेत. तर आज आपले भाऊ वाद्याची प्रॅक्टिस करत आहेत. तर मंडळी आज आपण बघ बघ सखे कसं गुबू गुबू वाजतंय ह्या गाण्यावर आपण आज वाजवणार आहोत. तर लक्ष असू द्या, बघा आपले भाऊ कसे वाजवत आहेत. 1 2 3 स्टार्ट. बघा बघा सगळे भाऊ मंडळी इकडे बसलेले आहेत वाजवण्यासाठी. तर खूप छान वाटलं, अचानक माझी गावी यायचं मन झालं या सगळ्यांना भेटण्यासाठी. आणि दिवाळी इकडेच साजरा करायची गावाला, शहरात नाही, म्हणून मी इकडे निघून आलोय. तर कसं काय सगळे मंडळी बरे आहात ना? तर हा ब्लॉग नक्की बघा, ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप काही गावाकडच्या गोष्टी दाखवणार आहे मी. तर आपले भाऊ मंडळी कसं वाजवतात एकदम सुंदर, साहिल सगळ्यांना सोबत घेऊन वाजवतोय, खूप छान वाटतंय. आपले सगळे भाऊ मंडळीच आहेत ते आपल्या वाडीतले. तर खूप छान काम करतोय, सगळ्या छोट्या छोट्या मुलांना शिकवण्याचं पण काम करतोय तो. <clears throat> म्हणून म्हटलं बघूया साहिलच्या घरी जाऊन काय चाललंय. तर हे सगळेजण वाजवत होते. आता इथं वाजून करून झाल्याच्या नंतर थोड्या वेळात सगळ्यांना घेऊन मी मंदिरामध्ये जाणार. मंडळी, हा बघा साहिलचा शिटीत पाय भरलाय, हा बघा बोलतोय, हा बघा शिटीत पाय भरलाय, हा बघा अंगठा घाला रे, अंगठा
अणका लागला.
ए माझं काला याचं काला आहे, ए लाल आहे.
लाल.
सर मंडळी, हे बघा सगळे आपले भाऊ मंडळी इकडे जमलेले आहेत साहिलच्या घरी. आताच वाद्य करून झालेलं आहे आणि आता मंदिरात चाललेत वरती वाडीत. आणि साहिलचं मेन मस्त गोष्ट बघा, हे बघा साहिलने हे बघा कंदील बनवला आहे, अजून कंदीलचं अर्धवट काम राहिलंय अजून त्याला पूर्ण.
आता करतो आम्ही.
हे बघा साहिल आता कागद लावा घेतणार आहे, गोट्या कागद ना, गोट्या गोट्या कागद, गोटीव गोटीव कागद, गोटीव कागद.
याचं कागद गोट्या कागद, गोटी नाही वर्तमान कागद.
आम्ही साहिलच्या घरी आता हे बनवतोय बघा, कंदील बनवतोय. हे बघा कामट्या बांधून झाले,
काटे काटे कामट्यात जायचं.
कामटे कामटेच बोलतो मी याला आपण पहिल्यापासून.
आपण काटे बोलू.
तर मंडळी सगळेजण आता कंदील कसा बाहेरनं विकत आणतात, पण आपल्या साहिलच्या घरी अजून परंपरा आपली पहिली जपली जाते.
टाकावं बसून टिकावं.
कंदील आम्ही घरीच बनवतो. हे बघा कागद लावायचं काम चालू आहे, आहे ना साहिल?
हो, कोणतरी कमेंट केलं टाइम आहे कंदील बनवायला.
तर दिवाळीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा.
दीपावली.
तर तुम्ही पण कंदील बाहेर आणू नका, घरी बनवा. कारण की आपण लहान जेव्हा होतो तेव्हा आपण सर्वजण कागद आणून ते कंदील घरात बनवायचा हा आनंद अजूनपर्यंत आपण करत होतो. पण शहरात गेल्याच्या नंतर हे सगळं विसरून गेलो. तर आम्ही अजून देखील सुद्धा घरी कंदील बनवतोय. बघा सगळेजण इथे जमलेले आहेत. तर ही कंदील घरी करायची मजा काही जरा वेगळीच असते.
ऑर्डर घेतल्या जातील.
<laughs> साहिल म्हणतो ऑर्डर घेतल्या जातील, सगळ्यांनी ऑर्डर द्या, फक्त कामट्या तेवढ्या आणून द्या मानेच्या.
ढोलकीच्या घ्यायचा बस.
नमस्कार मंडळी, तर आता आपण साहिलच्या घरी कंदील बनवून लावून झाला. आता आपण वाडीतल्या मंदिरामध्ये हा बघा कंदील आणलेला आहे, तो कंदील लावण्यासाठी चाललोय मी, साहिल आणि रोहित. अशा ठिकाणी आपले दुसरे भाऊ आलेले आहेत, हे बघा अंकेश शिरकर. हे कंदील लावायचं, देवळात कंदील लावायचं.
आलो तेव्हा
हा चला जेवायला, आधी पहिला कंदील लावून मग हे करू. तर हे चला, हे चला आता आपण गावच्या आपल्या वाडीतल्या मंदिरामध्ये कंदील लावायला चाललोय दिवाळी निमित्त. आज दिवाळी आहे ना. तर हे चल वरती चल, हे चल ये वरती. तर मंडळी आज आता आपण देवळामध्ये आलेलो आहे, मंदिरामध्ये आलेलो आहे. तर बघा आपण कंदील आणलेला आहे, तुम्हाला दाखवलंच मगाशी. तर आपण हा कंदील आता आपण मंदिरामध्ये लावणार आहोत.
गाडी कोणती आहे?
तर हे बघा सगळेजण मंदिरामध्ये आलेत.
हे घ्या, उभी कर, उभी कर, उभी कर, उभी कर, उभी कर,
आम्ही तर ठेव.
तिकडे जा पुढं.
उभी कर, उभी कर.
पुढं जा.
हे एकटा नको, एकटा नको, सगळ्यांनी करा. हे नीट करा, डोक्यात पाडाले.
पत्रा पडाल रे वाडीचा. ए बा, पत्र्यावर
सरळ करा, पाठी घ्या. हे पाठी घ्या हळूच. विघ्न्या, पाठी घे पहिलीच.
सावकाश. सावकाश टेकवा आधी, टेकवा, टेकवा आधी. आधी टेकवा, टेकवा आधी.
चौका चौका, जाऊ दे, जाऊ दे.
हा.
पत्रा खराब झाला आहे, पाठीमागे घ्या. तर मंडळी, आपल्या वाडीतली मुलं कंदील लावतात मंदिरामध्ये. हे बघा.
हा बे. ए, काय होतंय? हा कोण दाबू नको रांडेच्या.
नाही काय होणार, जा.
वाटलं तो मोंडी का काय? ए, सरते प्रवीण खाली.
नाही.
नाही रे.
अरे एवढे जण धरला आहेत, काळजी नको करू. जा बिंदास, बिंदास जा तिथे, जा बिंदास.
ते इथं माझ्या इथे.
होतात हे बघा.
मंडळी नको आणि काही नको.
मंडळी, आपल्या भावाने नवीन गाडी घेतली आहे. हे बघा, एकदम स्प्लेंडर, एकदम खतरनाक कलर मध्ये, नवीन कलर मध्ये. हे बघा, आपला भाव आताच त्याची नवीन ड्रीम बाईक घेऊन आलेला आहे. ए पेढे पाहिजे, पेढे पाहिजे, पेढे लगेच. हेल्मेट पण नवीन आहे. कसं वाटतं तुम्हाला नवीन गाडी घेऊन?
एकदम मस्त वाटतंय.
हा?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना? ऊन लागते भरपूर आहे. हा, आलो लगेच. ए चला. नमस्कार मंडळी, तर आपण ब्लॉगमध्ये खूप काही दाखवलेलं आहे. तर आता एक लाचची एक गोष्ट दाखवायची राहिलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा मंडळी, हे माझं इथे घर आहे आणि अगदी घरासमोर ही तुळस आहे आणि या तुळशीच्या इथं एक चिमणीने घरटं बांधलं आहे. तर तुम्हाला ते मी दाखवतो. हे बघा, छोटीशी चिमणी आहे आणि चिमणीने घरटं बांधलं आहे. हे बघा कशी बसले अंड्यावर. पिल्ले आहेत वाटतं छोटी तिची. खूप छान चिमणी आहे. हे तुळस आहे आणि तुळशीवर तिने घरटं बांधलं. हे बघा आतमध्ये बसले. आणि मंडळी हे बघा, हे माझं घर आहे, हे माझं गावचं घर आहे. हे बघा इकडे पोरं खेळतात आणि हे अगदी समोर अगदी तुळस आहे आणि तुळशी एकदम चिमणीने छोटंसं घरटं बांधलेलं आहे. आपण तिला हलवायचं नाही आहे, ती बघते आपल्याकडं. खूप छान वाटलं. अरे मंडळी, आपण ब्लॉगमधून खूप काही गोष्टी दाखवल्या आहेत. तर मंडळी अजून खूप काही गोष्टी करायच्या, दाखवायच्या आहेत तुम्हाला. तर नक्की व्हिडिओ हा बघा आणि ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.